नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास Vikas hi-tech Nursery तुंग. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की आता बऱ्याच ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला आता श्रावण गणपती किंवा झालेला सीझन, आता दसरा दिवाळीचा सीझन येत आहे झेंडू लागवडीसाठी. येणाऱ्या काळात झेंडू लागवडीसाठी दर नक्कीच हमखास आपल्याला जास्त राहू शकतो. आपण बघू शकतो गेल्या काही महिने बघतो किंवा काही दिवस बघू शकतो की झेंडूला अतिशय चांगला सुंदर असा रेट आहे आणि येणाऱ्या काळात देखील आपल्याला चांगला रेट राहू शकतो. याचं कारण की शेतकरी बांधवांना आता आपण म्हणू शकतो की पावसामुळे काही ठिकाणी शेतकरी घाबरतो की लागवड करूया का नको करूया. पण शेतकरी बांधवांनो, नक्कीच या काळात आपण लागवड केली तर नक्कीच आपल्याला पुढल्या काळात नक्कीच चांगला पैसा व जास्त उत्पादन मिळू शकतं. आता पाहू शकतो आपण येणाऱ्या दसऱ्यामध्ये आपण पाहू शकतो की येणार घटस्थापना आता 3 ऑक्टोबरला काय घटस्थापना माझी माहिती आहे. त्याच्या आधी आता घटस्थापनेच्या आधी आपल्याला 55 ते 65 दिवस आधी लागवड करणं गरजेचं आहे. कारण यासाठी म्हणतो की जर आपण 65 ते 55 दिवस आधी लागवड केली तर नक्की म्हणजे घटस्थापनेला त्याच्यानंतर येणार दसरा असेल, 10 दिवस घटस्थापनेला 10 दिवसांना दसरा असेल व त्यानंतर एक महिन्याभर येणारा दिवाळी असेल, या काळात आपल्याला नक्कीच जे उत्पादन अपेक्षित आहे ते उत्पादन आपल्याला त्या काळात नक्की जास्त मिळू शकतं. म्हणजे घटस्थापनेला जो तुमचा तोडा चालू झाला तर त्यानंतर दसऱ्याला देखील आपल्याला त्या बहर ते चांगला मिळतो, पण नंतर एक महिन्या कालावधी दिवाळी येते, दिवाळी काळात देखील आपल्याला त्याचं उत्पादन चांगलं नक्की मिळू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही नक्कीच येणाऱ्या ह्या 5 ते 10 दिवसामध्ये झेंडू लागवड नक्की करावी. कारण ज्या शेतकऱ्यांना आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे शेती बेड तयार असेल, बऱ्यापैकी मशागत झाली असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या आता पावसामुळे एखादा मशागत झाली नसेल, पण आपल्याला जर पुढचं ध्येय गाठायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्या 5 ते 10 दिवसा कालावधीमध्ये लागवड केली पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याचे बेड जर तयार नसेल तर त्यांनी हाही सरळ रानामध्ये रोपं लागवड करावी व नंतर एक 4-8 दिवसानंतर जेव्हा आपले घात येईल त्यामध्ये आपण त्याला चांगल्या प्रकारे भर लावून 2-3 वेळा भर लावली तर ते झाडाला आपलं चांगलं स्ट्रॉंग होऊ शकतं किंवा त्याचे मजबूत बांधणी होऊ शकते. व तुम्ही आता रेग्युलर जर मल्चिंगवर लावला तर आपण रेग्युलर झाड काटे किंवा तार काटे बांधतोच, त्यासाठी नक्की ती करावीच. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काळात चांगले पैसे मिळवा असेल, चांगले उत्पन्न मिळवा असेल तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या 5 ते 10 दिवसामध्ये झेंडू लागवड करावी. त्यासाठी आपण बघू शकता की आपल्याकडे Vikas hi-tech Nursery तुंगला हजर स्टॉकमध्ये हा प्रत्येक व्हरायटी म्हणजे प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, ड्रीम येलो असेल, यश येलो असेल, पुष्पा येलो असेल, अशा अनेक व्हरायटीचे रोपं आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आणि अतिशय स्ट्रॉंग व अतिशय क्वालिटीची रोपं, सशक्त रोपं आपल्याला हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना आता लागवड करून चांगला पैसा, चांगला नफा मिळवायचा आहे त्या शेतकऱ्यांनी एक वेळ अवश्य Vikas hi-tech Nursery तुंगला भेट देऊ शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला देखील कॉल करू शकता. आपल्याला एका कॉलमध्ये रोपं पोच होऊन जातील. धन्यवाद.